आलं.
नाटक आलं रे नाटक आलं.
बघा बघा नाटक आलं.
नाटक आलं रे नाटक आलं.
बघा बघा नाटक आलं.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
वसईचा नाका नाकावर डाका, डाकावर बत्ती, बत्ती काय चालना. वसईचा नाका नाकावर डाका, डाकावर बत्ती, बत्ती काय चालना. वसईचा नाका नाकावर डाका, डाकावर बत्ती, बत्ती काय चालना.
सुनो सुनो सुनो, मेहरबान साहेबान कदरदान.
देखो देखो देखो, सब देखो.
देखो देखो, हमारा नाटक देखो. दादाला नमस्कार, काकूला नमस्कार, काकाला नमस्कार. इथे जमलेले सर्वांना माझा नमस्कार. अरे, इथं काय चाललेलं?
व्यसनमुक्ती पथनाट्य चालू आहे.
आदिवासी विभागाने आदिवासी जनजागृत मोहीम चालू असल्याने आपले आदिवासी बांधव व्यसनमुक्त व्हावे यासाठी व्यसनमुक्ती पथनाट्य सादर करीत आहेत न्यायडोंगरी आश्रमशाळेच्या मुली. बघा रे बघा, बघा रे बघा, व्यसनमुक्तीचं बघा रे बघा, बघा रे बघा.
नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा.
चला बघूया दृश्य क्रमांक एक.
हाय भावा. अरे मित्रा, आपण बरेच दिवस झाले तंबाखू खाल्ला नाही, आज तरी तंबाखू खाऊया.
हो, तुम हमें गाय छाप दो, मैं तुम्हें चुना दूंगा.
तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाले लाल, तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाले लाल.
तंबाखूच्या कसा कसा शिवाजी खाता खाता पान, कसा कसा शिवाजी खाता खाता पान.
आदर्श पिढी. आधीची पिढी कशी होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, डॉक्टर ए पी जे अब्दुल.